आता सव्वीस तारखेला सगळंच पार पाडायचं होतं शपथविधी करायचा होता सव्वीसची तारीख एकोणतीस ला गेली मग दोन तारीख मग पाच तारीख पाच तारीख तुम्ही कुठं आता फायनल आहे उद्या पुढेही जाऊ शकते त्यामुळे दोनशे बावीस पेक्षा जास्त आमदार तुमचे निवडून आल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे ठरवता येत नाही की मुख्यमंत्री कोण राहणार याच्यावर एक गोष्ट सिद्ध होती की लाडक्या खुर्चीसाठी या ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ही गोष्ट योग्य नाही इथं असणारे लोक वाढ बघत आहेत की कधी सरकार स्थापन होईल आणि दिलेली आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण होतील त्यामुळे लग्न ठरलंय नवरदेवांना मुलगी आवडली मुलीला नवरदेव आवडलेला आहे आणि जेव्हा खऱ्या अर्थाने लग्नाचा दिवस येतो तेव्हा नवरदेव आडून बसतो की मला हुंडा पाहिजे म्हणजे मला पद पाहिजे असं कुठंतरी या सरकारची परिस्थिती झालेली आहे लोक मात्र सभामंडपात त्या ठिकाणी आलेले आहेत वाट बघतायत की लग्न कधी होईल आणि तिथं आम्हाला सरकारकडनं योग्य असे निर्णय जे लोकांच्या हिताचे असतील असे कधी घेतले जातील पण झालं असे की इथं फक्त नेते आहेत आणि सामान्य लोकांनी अख्खा महाराष्ट्र मात्र तमाशा बघतोय अशी आजची परिस्थिती आम्ही आमच्या पक्षाकडनं इलेक्शन कमिशनकडे मागणी करणार आहोत की सुप्रीम कोर्टाली इलेक्शन कमिशनला असं सांगितलं होतं की मॉक पोल करायचा नाही की जे कुठले मतदान झालं होतं त्यातलंच एक ईव्हीएम घ्यायचं आणि त्याचं रिटेस्टिंग करायचं रिटेस्टिंगपेक्षा आपले व्हीव्हीपॅट तिथं मोजायचे हे सुप्रीम कोर्टाली सांगितलं होतं पण तिथं इलेक्शन कमिशनली वेगळंच काहीतरी तिथं केलेलं आहे तर आम्ही सुप्रीम कोर्टाचा अवमान करून चालणार नाही आम्ही इलेक्शन कमिशनकडे पहिल्यांदा जाऊ ते त्या बाबतीत काय सांगतात हे आम्ही बघू जर इलेक्शन कमिशनली त्या बाबतीत जर काही नकारात्मक भूमिका घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टाकडनं सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावर इलेक्शन कमिशनला वागायला लावू एवढंच या ठिकाणी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं